विधानसभेच्या निवडणुका सुरू आहेत आणि अशामध्ये प्रत्येक राजकीय पक्ष जो आहे तो मतदारांसमोर आश्वासनं ठेवतोय, वचननामे जाहीर करतोय. अ, अशातच अ, महाराष्ट्रातील तरुणांना, मुंबईतील तरुणांना सरकारविषयी, म्हणजे येणारं सरकार असेल किंवा निवडणूक असेल, मतदान असेल किंवा नेत्यांची भाषणं असतील, याविषयी काय वाटतं हे जाणून घेणार आहे. अ, माझ्यासोबत बावीस वर्षाचा तरुण आहे, माझी कोणतीही ओळख नाही, रस्त्यावर आला, माझ्याशी बोलला की मला तरुणांची मतं मांडायची आहेत. अ, काय नाव तुझं?
माझं नाव श्रीराज दुसाने आहे. मी अ, मी national law university N L U मुंबईमध्ये लॉ करतोय सध्या.
हां, श्रीराज, काय करतो तू? हां, अच्छा, तर तुला माझ्याशी का बोलावं असं वाटलं?
फोर्थ इयरला आहे.
म्हणजे तुला असं, तू मला प्रश्न केला की मी काय बोलू शकतो का तरुणांची मतं, तुला असं का वाटलं?
अ, नाही, एकंदरीत जी महाराष्ट्रात सध्या जी राजकीय परिस्थिती आहे अ, तर त्याच्यात अ, मी बघितलेत सगळे जे भाषणं होते, वेगळे वेगळे नेते येऊन देऊन जात होते. तर त्याच्यात मला कुठेतरी असं वाटलं की अ, म्हणजे खूप साऱ्या घोषणांचा पाऊस होतोय. अ, खूप सारे अ, ते राजकीय मुद्दे मांडताय, म्हणजे एकामेकाबद्दल बोलतायत पार्टीजच्या, की या पार्टीने तसं केलं, त्या पार्टीने असं केलं. तर इथे कुठेतरी जो आमची जी यूथ आहे, जे स्टुडंट्स आहेत, तर त्यांचा कुठेतरी मुद्दा भरकटलेला जातोय असं मला थोडं जाणवलं. तर म्हणून मला वाटलं की
काय नेमका मुद्दा भरकटला जातो मला सांग.
अ, सगळ्यात मोठा एम्प्लॉयमेंटचा मुद्दा आहे, जॉबचा मुद्दा आहे. आता सध्या आपण महाराष्ट्रात जर बघितलं तर महाराष्ट्र ही पूर्ण भारतातली सगळ्यात प्रॉस्परस स्टेट म्हटली जाते, कारण की ते खूप सगळे इंडस्ट्रीज आहेत. पण अ, आत्ताच्या मागच्या जर काही वर्षात बघितलं तर आपल्याला अ, जे अनएम्प्लॉयमेंट आहे ती आपली वाढत चालली आहे. सो त्याच्यासाठी जॉब क्रिएशन जे आहे ते खूप एक महत्त्वाचा इथे मुद्दा आहे सगळ्याच अ, मुलांसाठी, स्टुडंटसाठी. अ, सरकारी नोकरी असतील, सरकारी नोकऱ्यांमध्ये अ, बरेच वेळेस आपले पदं निघतात, ॲडव्हर्टिजमेंट होते, पण ते सगळं पदं भरायला एक खूप जास्त लाँग प्रोसेस होऊन जाते. अ, म्हणजे जो टाईम असतो हा सगळा तो खूप चालला जातो. आणि अ, जे प्रायव्हेट सेक्टर आहे तिथेसुद्धा जास्तीत जास्त अ, आपले जे इथले मुलं आहेत त्यांना एम्प्लॉयमेंटच्या अपॉर्च्युनिटीज भेटाव्यात, तर त्याच्यासाठी गव्हर्न
म्हणजे रोजगाराचा मुद्दा कोणी अ, मांडताना दिसत नाही.
नाही, रोजगाराचा मुद्दा आहे या याच्यामध्ये, पण जर तुम्ही मोस्टली इंटरव्ह्यूज बघितले, भाषणात बघितले, तर त्याच्यासाठी तुम्ही काय रोडमॅप देत आहेत? सगळे म्हणतात की आम्ही रोजगार सोडू, पण रोजगार कसा सोडू त्याचा एक तुम्ही आम्हाला रोडमॅप सांगा, एक ब्लूप्रिंट सांगा की अच्छा तुम्ही इंडस्ट्रीजला आणाल, इंडस्ट्रीजला P L I product link incentive scheme देऊन तुम्ही जास्तीत जास्त इंडस्ट्रीज महाराष्ट्रात आणू शकतात. आपल्या मुंबईतच एक एस सी झेड आहे, special economic zone. Special economic झोनमध्ये जे टॅक्सेस असतात ते कमी लागतात, टॅरिफ्स कमी असतो आणि काही स्पेशल एक्झाम्शन असतात. तर या स्पेशल इकॉनॉमिक झोन आपण अजून मुंबईत कसे वाढवू शकतो? आता मुंबई आहे, नवी मुंबई, आता अ, फडणवीस साहेब म्हटले होते की एक तिसरी मुंबई पण आपण अ, करतोय, उळवे आणि उरण जिथे आपला नवीन एअरपोर्ट बनतोय त्या साईडला. तर या सगळ्यात आपण जास्तीत जास्त स्पेशल इकॉनॉमिक झोन्स बनवून जास्तीत जास्त महाराष्ट्रात कशा इंडस्ट्रीज आणू शकतो एच आणि जसं इंडस्ट्री
यावर, या मुद्द्यांवर सगळं भर दिला पाहिजे.
या मुद्द्यांवर भर दिला पाहिजे की
मग काय, तू जेव्हा भाषण, कोणाकोणाची भाषण ऐकतो तू?
मी सगळ्यांचे ऐकलेत, अ, म्हणजे अ, उद्धव ठाकरे साहेब झालेत, फडणवीस साहेब झालेत, शिंदे साहेब झालेत, अ, त्याच्यानंतर अ, पवार साहेब झालेत.
तर दोघींचे मी अ, म्हणजे सगळ्यांचेच भाषणं ऐकले. दोघी जे
कोणाचं भाषण चांगलं आहे, मुद्दे सुद्धा?
नाही, मुद्दे सगळ्यांचे चांगले आहे. मी जाहीरनामेही बघितलेत सगळ्यांचे, पण जाहीरनाम्यांमध्ये फक्त घोषणा आहेत, तर घोषणांचं इम्प्लिमेंटेशन कसं, त्याचा आपल्याला एक नीड आहे. फॉर एक्झाम्पल, आता एक लाडकी बहीण योजना आली आहे. आता दोघी पक्ष म्हणतात की आम्ही देऊ, चांगली गोष्ट आहे, द्यायला पाहिजे, एक सोशल वेलफेअर बेनिफिट म्हणून दिला पाहिजे. पण त्याच्यात इश्यू काय की तुम्ही हा जो निधी आहे, जवळपास आता अ, पन्नास ते साठ हज साठ हजार करोडचा निधी लाडकी बहिणीला जाणार. आता जर एकवीसशे रुपये वाढवला, तर एकवीसशे रुपये केला तर त्याचा तो निधी खूप लागणार. महाराष्ट्राचं जर तुम्ही बजेट बघितलं, सात लाख करोडचं जवळपास आपलं बजेट होतं. तर या बजेटमधले जर पन्नास हजार ते एक लाखचा निधी जर एका योजनेला जाईल, तर बाकी योजनांना तो कसा होईल? तर माझं रिक्वेस्ट सगळ्यांना पक्षांना हीच आहे की तुम्ही जेव्हा जाहीरनामे देतात तर तुम्ही हे पण सांगा की ते तुम्ही कंप्लीट कसं कराल, बजेटमध्ये ते ॲलोकेशन कसं होईल, कुठल्या योजनेला कसे पैसे मॅनेज होतील. कारण की आम्हाला विश्वास आहे तुमच्यावर की तुम्ही येणार, पण मग असं नाही झालं पाहिजे की आमच्या विश्वासाला कुठेतरी नंतर तडा येईल की अच्छा तुम्ही घोषणांमध्ये प्रॉमिस केलं होतं पण नंतर ते प्रॉमिस पूर्णच झालं नाही. तो जो एक बजेट असतो त्याच्यामध्ये आता स- जो योजनांना देताय तर आमच्याकडनंच टॅक्स वाढवणार आहे, तर तुम्ही तेही सांगा की तुम्ही कुठल्या सेक्टरमध्ये सेस वाढवणार आहे, टॅक्स वाढवणार आहे.
तरतूद, हां, तरतूद कशी करणार हे सांगायला पाहिजे.
हो, तरतूद कशी करणार म्हणजे ते आम्हाला पण कळेल की अच्छा जेव्हा योजना जातात तर ते आम्हाला पण चांगलं वाटेल की आमचे जे राजकारणी ते सगळे व्यवस्थित प्री प्लॅन त्यांनी केलेले आहे, मग ते लोकांसमोर मांडतायत असं. मग ते जे
पण आता एक मुद्दा असा येतो की जेव्हा हे जाहीरनामे, वचननामे देतात तर त्याच्यामध्ये तरतूद काय करणार हे काही सांगत नाही. ठीक आहे, आम्ही एकवीसशे देऊ, तीन हजार देऊ असं कोणीही म्हणतं. पण मला मला हे सांग की जे राजकीय अ, नेते आहेत त्या राजकीय नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोप जेव्हा होतात तेव्हा काय वाटतं? म्हणजे हे राजकारण, या राजकारणात नवीन मुलं येतील असे जे आरोप प्रत्यारोप होतात?
नाही, जे आरोप प्रत्यारोप जे होत आहेत ते खूप अनफॉर्च्युनेट आहेत. आणि अ, मी परवाच अ, राजसाहेबांची पण एक सभा ऐकली, त्याच्यात त्यांनी हे पण एक मुद्दा मांडला की आजकाल जी आपली जी राजकारणाची जी भाषा आहे ती थोडी घसरत चालली आहे. तर आमच्यासारख्या मुलं आम्ही जेव्हा बघतो तेव्हा आम्ही बघतो की हे जे सगळं चाललं आहे तर आम्हाला आमचा कुठेतरी असतो की आम्ही पण लोकांसाठी करावं, पण आम्ही जेव्हा जेव्हा जी भाषा असते अ, आजकाल बरेच अ, म्हणजे मला तर भीती वाटते सांगायला सुद्धा, पण कधी कधी मी गुंडगिरी वगैरे अशा सुद्धा काही गोष्टी बघितल्या आहेत. तर त्याच्यामुळे आम्हाला कुठेतरी असं वाटतं की नको, आपण आपलं आपलं नोकरी करावी, काहीतरी जॉब करावं आपलं आपलं आणि राजकारणात पडू नये, असं एक यूथला वाटतं. म्हणजे माझं तरी मी सांगतो. पण अ, जर सगळ्यांनीच एक चांगली हेल्दी पॉलिटिक्स केली आणि
पण जेव्हा तुझे मित्र भेटतात, तुम्ही जेव्हा राजकारणाविषयी अ, चर्चा करतात, जसं तुम्हाला आता येऊन बोलला की मला बोलायचं आहे, काय बोलता येईल का, तसं तुमच्या मित्रांमध्ये नेमकी काय चर्चा होते?
आमच्या मित्रांमध्ये पण आम्ही आता फॉर एक्झाम्पल जे पॉलिटिकल पार्टीज आहेत, तर आता महाराष्ट्रामध्ये गेल्या पाच वर्षात जे झालं सगळं, तर त्याविषयी चर्चा होते की नेमकं काय झालं. तर हे तर यांचे झाले, यांनी सरकार बनवली, त्यांनी आधीच त्यांची सरकार होती, हे सगळं झालं. पण याच्यात जे लोकांचे मुद्दे आहेत, मला असं वाटतं की आम्ही त्यांच्यावर बोलतो की अच्छा आता या यांनी हे जाहीरनामे केले तर यांच्यात आम्हाला काय भेटू शकतं. म्हणजे कदाचित पार्टीजला वाटत असेल की लोकं त्यांचे जाहीरनामे बघत नाही, पण आम्ही जे यूथ आहेत आम्ही तुमचे जाहीरनामे वाचतो.
तुम्ही बघता म्हणजे?
तुम्ही काही जे जाहीरनामे देता आम्ही ते बघतो आणि ते त्याच्याकडनं बघून पण आम्ही तुम्हाला मतदान करतो.
पण हे पक्ष सोडून जातात, दुसऱ्या पक्षात जातात, ह्याच्यावर काही चर्चा होते तुमच्यामध्ये?
हो, आमची चर्चा होत असते याच्यावर की
म्हणजे चांगलं आहे की वाईट आहे?
हे बघा, आता त्याच्यावर कॉमेंट करणं ते खूप कॉन्ट्रोवर्शियल राहील, तर मी त्याच्याबद्दल बोलणार नाही चांगली की वाईट आहे. माझं फक्त विनंती सगळ्यांना एवढाच आहे, तुम्ही जे पक्ष सोडून जा, जे हे बनवा, पण शेवटी ज्या लोकांनी तुम्हाला निवडून दिलंय, ज्या लोकांनी तुम्हाला मतदान केलंय, त्या लोकांसाठी पण तुम्ही तेवढ्याच जोरीने काम करा. हीच आमची सगळ्या राजकारण्यांना विनंती आहे.
चला, खूप खूप धन्यवाद. नाव काय म्हटलं तू?
श्रीराज.
श्रीराज. श्रीराज, मी इथे उभा होतो कांजूरमध्ये एक इंटरव्ह्यू करण्यासाठी. श्रीराज आला आणि म्हटलं की मला बोलायचं आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्रावर अशा प्रकारच्या प्रतिक्रिया, ज्या सामान्य लोकांच्या प्रतिक्रिया सरकार दरबारी, राजकारणी, मंत्री आणि जे उमेदवार असतील उमेदवारांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. हे तुमचं चॅनल आहे, हे सर्वसामान्य लोकांचं चॅनल आहे. या व्यासपीठावर तुम्ही कधीही येऊ शकता, कधीही बोलू शकता संसदीय शब्दात. अं, पण अं, श्रीराजने जे म्हटलं ते राजकारण्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. वचननामा, जाहीरनामा देताना तो कशा प्रकारे तरतूद करून अंमलात आणता येईल या हेही सांगितलं पाहिजे, अशी तरुणांची इच्छा आहे. श्रीराज हा प्र-, प्रतिनिधी आहे, अ, महाराष्ट्रातील तरुणांचा आणि म्हणूनच मला वाटलं की त्यांचे, त्याच्याशी बोलावं आणि त्याचे, त्याचे मुद्दे तुमच्यापर्यंत पोहोचवावे. मी इथेच थांबतो. Video journalist Siddhesh Vilas Athawale, News State Maharashtra.